जळगाव जिल्ह्याचे माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर यांनी शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणार. गेल्या काही वर्षांपासून शेतकऱ्यांच्या पीक विमाचे पैसे तसेच काही साहित्य वेळेवर मिळत नसल्यामुळे आज जळगाव जिल्ह्याचे माजी मंत्री देवकर यांनी दुःख व्यक्त केलं आहे. कारण असे की शेतकऱ्यांसाठी सतत लढणाऱ्या व्यक्ती ज्यावेळेस आमदार होते आणि मंत्री झाले, त्यावेळेस जळगाव जिल्ह्यासाठी सर्वात जास्त निधी आणणारे म्हणजेच गुलाबराव देवकर असे कार्यसम्राट आमदार म्हणून ओळखले जातात. तसेच त्यांच्या संस्थांमध्ये गोरगरिबांसाठी आज देखील अनेक विद्यार्थ्यांना फुकट ऍडमिशन दिले. त्यांच्या दवाखान्यामध्ये देखील अनेकांचे मोठे ऑपरेशन फुकट केले. असे माजी आमदार व मंत्री गुलाबराव देवकर यांनी आज शेतकऱ्यांसाठी आवाज उठवल्याने जळगावची जनता त्यांचं कौतुक करत आहे.
केला तर पाचशे सातशे रुपयाच्या पेक्षा जास्तीचा हमी भाव सरकारने वाढवलेला नाही आणि त्यामुळे सरकारचं जे शेतकऱ्यांच्या बद्दलचं प्रेम आहे ते यामध्ये खास करून दिसून आलेलं आहे. कारण आपण बघतो, शेती करताना बियाण्याचे भाव वाढलेले आहेत, खतांचे दर वाढलेले आहेत. कापसाच्या संदर्भामध्येच फक्त विचार कर केला तर जवळपास नऊ हजार रुपयाचा भाव हा हमी भाव केंद्र सरकारने शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे होता. सात ते आठ हजार रुपयाचा खर्च हा हल्ली शेतकऱ्याला त्या ठिकाणी लागत असतो आणि फक्त साडेसात हजार रुपये जर आपण देणार असाल तर शेतकरी हा निश्चितपणानं अजून कर्जामध्ये जाईल, अशी ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून हे जी दिशाभूल करण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांच्यासाठी सरकारने केला याचा निषेध आपण या ठिकाणी करूया असं माझं मत झालेलं आहे. तसंच भावांतर योजनेच्या संदर्भातला एक विषय होता. निवडणुकीच्या वेळेला केंद्र सरकारने आणि देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री असतील यांनी जाहीर सभांमध्ये शेतकऱ्यांना आणि जनतेला आश्वासित केलं होतं की जो भावाचा फरक आहे, मग कापूस असेल, सोयाबीन असेल, याच्यामध्ये जो भावाचा फरक आहे तो सारा फरक एकंदरीत आम्ही शेतकऱ्यांना देण्याचं आश्वासन देतो, अशा पद्धतीच्या घोषणा यांनी केलेल्या होत्या. परंतु अद्यापपर्यंत याच्या बाबतीमध्ये चकार शब्द सुद्धा सरकारच्या माध्यमातून काढला जात नाही. कुणी त्या संदर्भामध्ये केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल त्या बाबतीमध्ये बोलत नाहीत आणि म्हणून या संदर्भामध्ये सुद्धा शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे. एकंदरीत शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पानं पुसण्याचं काम या सरकारने, केंद्र सरकार आणि राज्य सरकारने केलेलं आहे. याचा निश्चितपणानं समाचार येणाऱ्या निवडणुकीमध्ये शेतकरी आणि नागरिक बंधू घेतील आणि त्यांना धडा दाखवल्याशिवाय, शिकवल्याशिवाय शेतकरी राहणार नाही अशा पद्धतीची भावना शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.